Ajit Pawar यांच्या निधनानंतर पक्षाचे आमदार धक्कादायक निर्णय घेण्याच्या तयारीत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाने मोठी खळबळ उडाली. अजित पवार मुंबईहून बारामतीकडे प्रचार सभांसाठी निघाले असताना त्यांच्या विमानाचा भीषण अपघात झाला. अगदी बारामती विमानतळाच्या शेजारीचा अपघात झाला. या विमान अपघाताने काही धक्कादायक फोटो आणि व्हिडिओ पुढे आली. विमान आकाशात असताना एका बाजूला झुकताना दिसले. विमान अपघातानंतर एकही व्यक्ती वाचली नाही. अजित पवार यांच्या जाण्याने राज्यातील राजकारणात भूकंप आला. मात्र याच दरम्यान पवार कुटुंबातील वादही पुढे आला आहे. अजित पवार यांच्या निधनानंतर अवघ्या काही तासातच अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. अनेकांनी या शपथविधीनंतर टीका केली. अजित पवार यांच्या विमान अपघाताची सध्या चौकशी केली जात आहे. मात्र अनेकांकडून शंका उपस्थित केल्या जात आहे. आमदार रोहित पवार यांनी देखील या विमान अपघातानंतर पत्रकार परिषद घेत काही मुद्दे उपस्थित केले. आता दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मोठ्या घडामोडी घडताना दिसत आहे. हेच नाही तर मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अजित पवार यांच्या निधनानंतर अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटातील आमदारांमध्ये अस्वस्थता बघायला मिळत आहे. हेच नाही तर काही जणांनी थेट खासदार सुप्रिया सुळे यांनी भेट घेतल्याची माहिती मिळत आहे. अजित पवार गटाचे तीस ते बत्तीस आमदार थेट शरद पवार यांच्या गटाच्या नेत्यांच्या संपर्कात आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार काही आमदारांनी थेट सुप्रिया सुळे यांची भेटही घेतली.